कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबागमधील करंजा येथील तुळजाई बोट दुर्घटनेत हृदयद्रावक चित्र समोर आलंय. या बोटीवर असलेल्या 8 खलाशांपैकी 5 खलाशांनी तब्बल 9 तास समुद्रात पोहत सासवणे किनाऱ्यावर जीव वाचवलाय. सध्या त्यांच्यावर रायगड जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असून प्रकृती स्थिर आहे. मात्र या दुर्घटनेतील बेपत्ता 3 मच्छीमारांचे मृतदेह सासवणे, किहीम आणि दिघोडे या किनाऱ्यांवर सापडलेत. नरेश शेलार, धीरज कोळी आणि मुकेश पाटील अशी त्यांची नावं असून या घटनेनं परिसरात शोककळा पसरली आहे. पोलीस प्रशासनाकडून पुढील कार्यवाही सुरू असून या अपघातामागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मच्छीमार बांधवांनी समुद्रात सुरक्षिततेचं पालन करावं असं आवाहन करण्यात येत आहे.